श्रोते हो आता आपण ऐकणार आहात धाराशिव जिल्ह्याचं वार्तापत्र विधानसभा निवडणुकीत धाराशिव जिल्ह्यातल्या दोन मतदारसंघात महाविकास आघाडी तर दोन मतदारसंघात महायुतीचे उमेदवार विजयी जिल्ह्यात रब्बी हंगामाच्या जवळपास पंच्याऐंशी टक्के पेरण्यापूर्ण आणि संविधान दिनानिमित्त जिल्ह्यात विविध कार्यक्रम या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर देवीदास पाठक यांनी पाठवलेली ही माहिती राज्य विधानसभा निवडणुकीत धाराशिव जिल्ह्यातल्या चार विधानसभा मतदारसंघांपैकी दोन विधानसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार तर दोन मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी झाले उमरगाव विधानसभा मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रवीण स्वामी तुळजापूर मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे राणा जगजितसिंह पाटील उस्मानाबाद मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कैलास घाडगे पाटील तर परंडा विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेचे डॉक्टर तानाजी सावंत यांनी विजय मिळवला उमरगा विधानसभा मतदारसंघात प्रवीण स्वामी यांनी महायुतीचे ज्ञानराज चौगुले यांच्यावर तीन हजार चारशे आठ मतांनी विजय मिळवला उस्मानाबाद मतदारसंघात कैलास पाटील यांनी अजित पिंगळे यांच्यापेक्षा छत्तीस हजार पाचशे सहासष्ट मतं अधिक घेऊन विजय मिळवला तुळजापूर विधानसभा मतदारसंघात राणा जगजितसिंह पाटील यांनी कुलदीप पाटील यांच्या छत्तीस हजार पाचशे दहा मतांनी तर परंडा मतदारसंघात तानाजी सावंत यांनी राहुल मोटे यांच्यावर एक हजार पाचशे दहा मतांनी विजय मिळवला दरम्यान निवडणुकीत जिल्ह्यातल्या चारही मतदारसंघात एकूण चौसष्ट पूर्णांक ब्याण्णव टक्के मतदान झालं सर्वाधिक एकोणसत्तर पूर्णांक त्र्याऐंशी टक्के मतदान परंडा विधानसभा मतदारसंघात झालं उमरग्यात एकसष्ट पूर्णांक एकोणऐंशी टक्के तुळजापूर सहासष्ट पूर्णांक अठ्ठ्याण्णव टक्के तर उस्मानाबाद मतदारसंघात त्रेसष्ट पूर्णांक त्र्याहत्तर टक्के मतदान झालं धाराशिव जिल्ह्यात यावर्षी अतिवृष्टीमुळे रब्बी हंगामाच्या पेरण्या लांबल्या असून नोव्हेंबर अखेर जवळपास पंच्याऐंशी टक्के पेरण्या झाल्या आहेत जिल्ह्यात कृषी विभागानं चार लाख अकरा हजार एकशे सत्तर हेक्टर क्षेत्र रबी हंगामासाठी निर्धारित केलं होतं त्यापैकी तीन लाख बेचाळीस हजार चारशे बावीस हेक्टर क्षेत्रावर पेरण्या पूर्ण झाल्या आहेत जिल्ह्यात लांबलेल्या पावसामुळे गहू ज्वारीसह काही पिकांचं क्षेत्र कमी होण्याची शक्यता असून हरभऱ्याच्या पेरणी क्षेत्रात वाढ होण्याची शक्यता आहे धाराशिव जिल्ह्यातल्या सतरा हमीभाव खरेदी केंद्रांवरून सोयाबीन खरेदी मोठ्या वेगात सुरू आहे त्यामुळे सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांनी सोयाबीन विकण्याची घाई न करता नोंदणीसाठी दिलेल्या पुढील पंधरा दिवसांच्या मुदतवाढीचा उपयोग करून घ्यावा सध्या धाराशिव जिल्ह्यातल्या सतरा हमीभाव खरेदी केंद्रांवर बारदाना मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे त्यामुळे खरेदीलाही मोठी गती मिळत आहे ज्या शेतकऱ्यांनी फेडरेशनकडे नोंदणी केलेली नाही त्यांनी तातडीनं नोंदणी करून सोयाबीन खरेदी केंद्रांवर सोयाबीनची विक्री करावी असं आवाहन आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी केलं आहे अनेक शेतकऱ्यांच्या खात्यावर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल प्रमाणे पैसेही जमा करण्यात आले आहेत धाराशिव जिल्हा पर्यटन विकास समिती आणि पुरातत्व विभागाच्या वतीनं धाराशिवचा प्राचीन वारसा असलेली चामरलेणी इथं जागतिक वारसा सप्ताहानिमित्त हेरिटेज वॉक घेण्यात आला चामरलेणीपासून जवळच असलेल्या जुनी गल्ली इथल्या पुरातन ही पाहणी यावेळी करण्यात आली धाराशिव तुळजापूर रेल्वे मार्गाचं पंचवीस टक्के काम पूर्णत्वाकडे जात असल्याची माहिती आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी दिली या पहिल्या टप्प्यात तीस किलोमीटर कामापैकी साधारणपणे आठ किलोमीटर अंतराचं काम मोठ्या वेगात सुरू आहे या मार्गावर एकूण लहान मोठे पन्नास पूल असणार आहेत त्यापैकी सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गावर एकशे सहा मीटर लांबीचा सर्वात मोठा पूल साकारला जाणार असल्याची माहितीही पाटील यांनी दिली धाराशिव जिल्ह्यात बालविवाहमुक्त भारत अभियानाचा शुभारंभ नुकताच झाला बालविवाहामध्ये सहभागी होणार नाही तसंच बालविवाह होताना आढळल्या संबंधित अधिकाऱ्यांना त्वरित संपर्क करून बालविवाह रोखू अशी पुरोहित मौलवी हलवाई डेकोरेटर बँडवाले लग्नपत्रिका छापणारे आदींनी शपथ घेतली धाराशिव शहरात बालविवाहविरोधी आठ जनजागृती आणि शपथविधी कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त धाराशिव इथं मतदार जनजागृती संस्थेच्या वतीनं संविधान रॅली काढण्यात आली तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ उपपरिसरात संविधान दिनानिमित्त उद्देशिका वाचन संविधान फेरी आदी उपक्रम पार पडले तुळजापूर तालुक्यातल्या यमगरवाडी इथं भटकेविमुक्त विकास प्रतिष्ठान संचलित एकलव्य विद्यासंकुलात संविधान दिनानिमित्त कार्यक्रम घेण्यात आला वसंत आश्रम शाळा जवाहर कनिष्ठ महाविद्यालयात संविधान दिन तसंच शहीद जवान श्रद्धांजली कार्यक्रम झाला कळंब इथं स्मारक समितीच्या वतीनं संविधान उद्देशिकेचं सामूहिक वाचन करण्यात आलं तर नवोदय विद्यालयात संविधान दिनानिमित्त हुतात्म्यांना अभिवादन करण्यात आलं श्री तुळजाभवानी मंदिरातील काही भागांचं जतन आणि संवर्धन पुरातत्व आणि संग्रहालये विभागाच्या मार्गदर्शनात करण्यात येणार असल्यामुळे मंदिर आणि परिसराला गतवैभव प्राप्त होणार असून मंदिर परिसरात अठ्ठावन्न कोटी रुपयांची विविध विकास कामं करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी पुजारी मंडळ आणि नागरिकांच्या आढावा बैठकीत दिली महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी मातेच्या मंदिराचं बांधकाम हे साधारण बाराव्या शतकातलं असून त्या अनुषंगानं मंदिर मंदिर महाद्वार ते देवीच्या गाभाऱ्यापर्यंत होणाऱ्या अठ्ठावन्न कोटी रुपयांच्या विकास कामांमध्ये मंदिर आणि परिसराचं जतन संवर्धन ते कालबाह्य कामे काढून टाकणे एकूण सहा टप्प्यात होणार आहे पुरातत्व आणि संग्रहालय संचालनालयाची या कामासाठी तांत्रिक मान्यता प्राप्त झाली आहे धाराशिव जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं या वार्तापत्राचे लेखक होते देविदास पाठक जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला